रात्र सोळावी कथेचे नाव तीर्थयात्रार्थ पलायन सिंहस्तात नाशिकला व वा कन्याकतात वाईला मोठी पर्वणी येते त्यावेळेस उत्तरेकडची गंगा दक्षिणेकडची गोदावरी व कृष्णा यांना भेटावयास येते अशी गोड कल्पना आहे आपल्या भारतवर्षात निसर्गाला सुद्धा कोमल भावना दिल्या आहेत निसर्गाला मानवी कुटुंबातला बनविला आहे दूरदूरच्या नद्याही आपले एकत्व ओळखून एकमेकास भेटावयास येतात मग माणसांनी भेद नये नये का, का विसरू हा महाराष्ट्रीय व हा गुजराती हा बंगाली व हा मद्रासी हा पंजाबी व हा परदेशी असे प्रांतिक भेद आपण व्यवहारात किती आणतो परंतु आपल्या थोर पूर्वजांनी सर्व भारताचे ऐक्य नाणारींनी आपल्या मनावर ठसविण्याचे प्रयत्न केले आहेत स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व राखूनही मधुर मिलन करता येते गंगा सागराला मिळालेली आहे व तिला स्वतंत्र अस्तित्व आहे भेदात अभेद पाहणे ही पूर्वजांची थोर दृष्टी होती त्यावर्षी कन्यागत असल्यामुळे वाईला हजारो स्त्री पुरुष यात्रेला जात होते आमचा लहानसा पालगड गाव वाईपासून किती दूर परंतु आमच्या गावाहून बैलगाड्या करून कितीतरी लोक जात होते माझे एक चुलत आजोबा माझ्या आईचे चुलते त्यांच्या पत्नी व इतर गावातील बरीच मंडळी जाण्याचे ठरत होते चांगल्या दहा बारा गाड्या एकदम निघणार होत्या पालगड ते खेड व खेड ते चिपळूण असे मुक्काम करीत त्या गाड्या जाणार होत्या वाटेत रानात उतरावे नदीकाठी मुक्काम करावा पिठले भात करावा जेवावे व पुढे जावे अशी करीत मंडळी जाणार होती अशा प्रवासात खूप मज्जा येते मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण ही एकरूप होत नाही सृष्टीमाईजवळ एक मिनट उभे राहावे व जावे त्यात काय आनंद आईच्या मांडीवर डोळावे तिच्याजवळ बसावे खेळावे यातील सुख त्याचे वर्णन का करता येईल दुसऱ्या कशाने निसर्गही आपली माताच त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ तिच्याजवळ घटका घटका राहूया या बैलगाड्यांच्या प्रवासात फार मौज असते रात्रीच्या वेळी तर फारच आनंद शांत वेळ असते झाडांमधून वरचे तारे व चंद्र मधून मधून असतात बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज रात्रीच्या वेळी किती गोड वाटतो आणि मध्येच एखादा वाघ रस्त्यात दिसावा त्याचे ते आगीसारखे ताऱ्यांसारखे डोळे हकारे करावे व वाघ पुन्हा जंगलात शिरावा त्या बैलगाड्यांच्या प्रवासात हे सारे अनुभव मिळत असतात लहानपणी माझ्या ठिकाणी भक्ती फार असल्यामुळे मलाही वाटले की आपणही वाईस त्या सर्वांबरोबर जावे मी आईच्या पाठीमागे लागलो होतो परंतु माझे कोणी ऐके ना मला फार वाईट वाटले मी आईला म्हटले आई जाऊ दे ना गं मला मी वाटेत हत्य करणार नाही खोल पाण्यात जाणार नाही तात्या तात्या म्हणजे माझे चुलत आजोबा सांगतील तसं मी वागेन भाऊंना सांग म्हणजे ते नाही म्हणणार नाहीत आई त्या पोथीत स्नानाचे महत्त्व आहे म्हणून मी स्नान कार्तिक स्नान सारी केली मला गंगेचे स्नान करून येऊ दे ना तुझा मुलगा पुण्यवन नको का फायला आई म्हणाली श्याम अरे आजच्याने काय झाले तू पुढे मोठा हो व जा मग गंगा गोदांना भेटायला आज आपण गरीब आहोत नाही म्हटले तरी पाच सहा रुपये तुझ्याकरता द्यावे लागतील कुठून आणायचे बाळ पैसे आई बापांची आज्ञा हीच तुझी कृष्णा हीच तुझी गंगा कुंडली आईबापाचे पाय सोडून समोर देव आला तरी उठला नाही तो त्यांचा पाय चेपीत बसला खरं ना परंतु मी म्हटले आई ध्रुव तर आईबापांना सोडून गेला पुराणात दोन्ही प्रकार आहेत आई पुढचे कोणी पाहिले आहे चांगले करावयाचे मनात आले की लगेच करावे त्याला वेळ बघत बसू नये असे त्या सत्यनारायणाच्या कथेत नाही का आई जाऊ का तात्यांना सांगितले तर ते मला फुकटसुद्धा नेतील ते का पैसे मागतील आई म्हणाली अरे ते पैसे घेणार नाहीत हा त्यांचा मोठेपणा परंतु असे आपण ओशाळवाने जावे का दुसऱ्यावर बोजा घालावा का दुसऱ्यांच्या जीवावर देवाची पूजा नाही करता येत दुसऱ्यांनी लावलेल्या व वाढविलेल्या फुलझाडांची फुले तोडून देवाला वाहण्यात कायरी स्वारस्य स्वतः श्रमावे स्वतः मिळवावे व देवाला अर्पण करावे जायचे असेल तर पायी जा आहे ताकद मी म्हटले आई मी दमून जाईन सहा कोस चालेल परंतु पुढे आणि गाड्या पुढे निघून जातील मला सोबत मला भीती वाटेल आणि गाड्यांबरोबरच चालत जाणे म्हणजे त्यांना लाजविणे ते मग मला गाडीत घेतीलच त्यांना तर मी पायी येत आहे हे कळता कामा नये परंतु त्यांची सोबत तर हवी आणि पुन्हा इतके चाळीस पन्नास कोस माझ्याने चालवेल तरी कसे आई म्हणाली ध्रुवाच्या गप्पा सांग ध्रुवाला भीती वाटली नाही जो देवाकडे जावयास निघाला त्याला कोणाची आली आहे भीती साप वाघ त्याला मार्ग दाखवितील खाणार नाहीत तो दमून जर रस्त्यावर झोपला व त्याच्या तोंडावर उन्हाचा कवड सापडला तर साप त्याच्यावर फणा धरतील त्याला तहान लागली तर पक्षी चोचीतून पाणी आणून त्याच्या तोंडात घालतील त्याला भूक लागली तर गाय माऊली येऊन त्याच्या तोंडात दुधाची धार सोडतील देवाकडे जो जावयास निघाला त्याला सहारे मित्र सहारे सखे त्याचे सहारे गडी सहारे सहाय्य करणारे आहे का ध्रुवाची श्रद्धा त्याचा तो भाव वेडा हे काय रडावयास काय झाले रे अरे आपण लहान माणसे अजून तू लहान आहेस आणि आपण गरीब आहोत वेडा हट्ट घेऊ नकोस बरं मला खूप वाईट वाटलं उजाड त्या पहाटे यात्रेची सहारी मंडळी निघणार होती गाड्यांच्या पाठोपाठ त्यांना न दिसू अशा रीतीने आपण जावे असे मनात येत होते आपण दमू थकू आपला भूक लागेल खायला काय ना शंका मनात येत होत्या पाणी प्यावे व झाडाचा पाला ओरबाडून खावा बकरी पानावर जगते आपणही जगू चिंचेची करवंदीची कोवळी पाने खाऊ असे मनात योजत होतो रात्री विचार करता करता केव्हा झोप लागली ते कळलेही नाही मी उठलो तेव्हा साऱ्या गाड्या निघून गेल्या होत्या त्या दिवशी शनिवार होता शाळा होतीच मी पटकन परसाकडे तोंड धुणे आटोपले झटपट आंघोळ केली संध्या केली नमस्कार घातले तुळशीला पाणी घातले पाटी दप्तर घेऊन मी शाळेत जावयास निघालो आई म्हणाली अरे इतकी घाई का मी पाणगी करते ती खा व मग जा शाळेत बन्या बापू कुठे अजून गेले आहेत रे बस जरा मी रागाने म्हटले मला नको जपान विघे मिगे खायला देतेस पण वाईला मात्र जाऊ देत नाहीस मला वाईची भूक आहे खायची नाही मी आपला शाळेत जाऊन बसतो आई जरा रागाने म्हणाली पुन्हा माग तर खरं खायला बघ देईन का सारे तुझ्या मनाप्रमाणे झाले पाहिजे का रे मोठा राजाच की नाही तू राजाच्या तरी पोटी यायचे होते भिकाऱ्याच्या घरात जन्मून राजाची आई ट्रे कशी चालणार चांगली पाणजी देते ती नको म्हणतो दुपारी पण नको जीवस खायची भूक नाही म्हणे किती दिवस राहतोस उपाशी ते तरी बघते श्याम मागे फिर आईचे ऐकावे आई हो सांगितलेले परंतु मी न ऐकता झपाझप जात होतो अजून शाळेत मुले यायला लागली नव्हती वाटेतल्या गणपतीच्या देवळात शिरून मी देवाला नमस्कार केला व देवा माझा निश्चय ढळू देऊ नकोस तू टिकवून ठेव तू माझा सहाय्य करी हो अशी मी प्रार्थना केली मी शाळेत गेलो तेव्हा एकसुद्धा मुलगा शाळेत आला नव्हता शाळा अद्यापही उघडलेली नव्हती माझे दप्तर मी शाळेच्या बाहेर पडवीत ठेवले व मी शाळेतून बाहेर पडलो मुलांनी मला पाहू नये म्हणून मी झपाट्याने जात होतो मी गावाबाहेर आलो गावची नदी ओलांडली व पुढे चाललो तिठ्ठ्यावर आलो जेथे तीन रस्ते फुटतात त्या जागेला तिठ्ठा म्हणतात एका बाजूला दापोलीचा रस्ता होता एका बाजूला खेडचा होता मी खेडचा रस्ता धरला व चालू लागलो पहाटे निघालेल्या गाड्या कितीतरी लांब गेल्या होत्या त्या गाड्या दहा अकरा वर्षांचा मुलगा कशी गाठणार मला माझे भानच नव्हते परंतु ऊन लागू लागले मी दमवून गेलो मला रडू येऊ लागले घरी परत जाण्याची लाज वाटू लागली परंतु घरी नाही जायचे तर कुठे जायचे राहत कोठे राहणार आणि किती वेळ राहणार मी माघारी वळलो माझ्या गावाकडे पावले वळविली डोळ्यातून पाणी गळत होते सूर्याच्या प्रखर किरणांनी ते वाळून जात होते जणू सूर्याचे किरण माझे अश्रू पुसित होते भर दुपार होण्याची वेळ सूर्य डोक्यावर आला मी घामागून झालो सगळ्या पास सकाळपासून पोटात काही नव्हते मी पालगड गावाजवळ आलो परंतु गावात शिरण्याची लाज वाटू लागली स्वाभिमान म्हणे गावात जाऊ नको परत घरी जाऊ नकोस पोट म्हणे घरी जा घरी <coughs> न जाण्यात कसला स्वाभिमान आईबापांशी का स्वाभिमान दाखवायचा प्रेम करणाऱ्यासमोर स्वाभिमान दाखविणे म्हणजे प्रेमाचाच अपमान आहे गावात शिरण्याचे धैर्य मला झाले नाही गावाबाहेर नदीकाठी झोळाईचे देऊळ होते ही आमची ग्रामदेवता बाळंतीनी बाळंतपणापासून उठल्या की मूल घेऊन झोळाईला जातात तिची खणा नरळांनी ओटी भरतात माहेरवासिनी सासरहून आल्या तर झोळाईला जातात मी त्या झोळाईच्या देवळात शिरलो त्या देवीच्या पाठीमागे खूप अंधार आहे अंधारात लपून बसलो परंतु किती वेळ बसणार पोटात कावळे ओरडत होते शेवटी लाज लज्जा सोडली स्वाभिमान दूर केला व देवळातून हळूच बाहेर पडलो गावच्या रस्त्याला लागलो गावातील घरे दिसू लागली खाली मान घालून चाललो होतो पाय चटचट भाजत होते आता हृदय जळत होते वरून डोळे गळत होते असा मी चाललो डोळे भरून येऊन पुढे काही दिसत नव्हते इतक्यात माझे मनगट कोणीतरी धरले अरे आहेस तरी तू तु कुठे तुला शोधायचे तरी किती गाड्याला फास लावाव्यास वेळी तुला काही समजतं की नाही असे शब्द माझ्या कानी पडले ते माझे चुलते होते गावात नाना ठिकाणी माझा शोध चालला होता चुलते वडील घरची शेजारची सहारी माणसे मला धुंडीत होती शाळेतील मुलांनी पाठीदप्तर घरी आणून दिले तेव्हा कळले की मी हरवलो आहे आदल्या दिवशी हेडमास्तरांनी माझी पुस्ती वाईट आली होती म्हणून मला मारले होते मी निघून गेलो त्यामुळे पुन्हा आज मार बसेल कदाचित म्हणून मी गेलो असेन असे हेडमास्तरास वाटले ते हेडमास्तर फार मारकुटे होते निगडीच्या काठ्यांच्या भाराच्या भारा ते शाळेत आणून ठेवीत व मुलांना घोरासारखे झोडपीत छत्रीच्या लोखंडी काडीने सुद्धा मुलांना उपड्या हातावर बोटांच्या पेऱ्यांवर ते मारीत ते गांजा ओढीत असत व तर्र होऊन येत असत त्यांची बदली व्हावी म्हणून देवाला आम्ही नवस करीत होतो मी पळून गेलो म्हणून त्यांना वाईट वाटले आपल्या मारण्यामुळे हा परिणाम झाला असे त्यांनी मनात घेतले ते जरा घाबरले या श्यामने विहिरीत जीवबीव दिला तर नाही ना अशी धास्ती त्यांना वाटू लागली शाळा सुटल्यावर वडील जेव्हा चौकशी करू लागले तेव्हा वर्गातील मुलांनी आदल्या दिवशीच्या कुस्तीबद्दलच्या माराची हकीकत सांगितली वडिलांना वाटले की माराला भिवून श्याम पळाला वडील पहाटे उठवून मला घरी खरडे घासायला व किती गिरवायला लावित असत अक्षर सुधारणेचे प्रयत्न मी करीत होतो मास्तरांनी उघी श्यामला इतके मारले पोरगा कोठे गेला आता काही कमी जास्त झाले तर न व्हावे ते झाले तर असे शेजारी म्हणू लागले वडील हेडमास्तरांकडे गेले व त्यांना पुष्कळ टाकून बोल